बदलापूर घटनेतील बलात्कारी नराधमांना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बलात्कारी नराधमांचा पाठीशी घालणाऱ्या राज्य सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
बलात्कारी नराधमांना पाठीशी घालणाऱ्या राज्य सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
राज्य सरकार घटनेतील बलात्कारी नराधमांना
शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बदलापूर घटनेतील बलात्कारी नराधमांना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बलात्कारी नराधमांचा पाठीशी घालणाऱ्या राज्य सरकारचा. बदलापूरमध्ये अं, ज्या छोट्याल्या शाळकरी मुली आहेत त्यांच्यावर असा घाणेरडं कृत्य त्या नराधमांनी त्या ठिकाणी केलं. खरंच ह्या ठिकाणी मला एक सांगावंसं वाटतं की ह्या सरकारने महिलांसाठी योजना आणल्यात, पण ह्या योजना आणण्यापेक्षा किंवा योजना ह्या आणलेल्या आहे याच्यापेक्षा मला असं वाटतं की त्यांनी ज्या मुला मुली आहेत, शाळकरी मुली असतील किंवा महिला असतील, त्या ह्या सुरक्षित नाही आहेत. आधी त्यांना सुरक्षा वाढवावी, आधी त्यांना सुरक्षा द्यावी. माझं ह्या तर ह्या ठिकाणी एकच म्हणणं आहे की आज बदलापूरमध्ये ही गोष्ट ही घटना झाली तर ह्या घटनेला जर आज तुम्ही ह्या योजना देतात, पंधराशे रुपये ही योजना लाडकी बहीण म्हणून ही योजना चालू केली, अशा अनेक महिलांना त्या ठिकाणी राज्य सरकारने योजना दिलेल्या आहेत. पण मला या ठिकाणी एकच सांगावं असं वाटतं, जर ती महिला किंवा ती मुलगी जर ती योजना घेण्यासाठी जिवंत नसेल तर ह्या योजनेचा उपयोग काय? मग त्यासाठी आधी महिला सुरक्षित करा, आधी मुली सुरक्षित करा आणि मग त्या योजना या ठिकाणी लागू करा. हेच मी ह्या ठिकाणी राज्य सरकारला एक विनंती करते, या सरकारला विनंती करते की या आम्ही या राष्ट्रवादी महिला आघाडी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, आदरणीय सुनीताताई भांगरे यांच्या वतीनं, जिल्हा अध्यक्ष युवा अध्यक्ष आदरणीय अमित दादा भांगरे यांच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.